नमस्कार मित्रांनो, फायनली ई कॉमर्स साईट फ्लिपकार्टने बिग बिलियन डेज आणि ॲमेझॉनने ग्रेट इंडियन फेस्टिवल 2025 सेलची तारीख जाहीर केली आहे. हा सेल वर्षातून एकदा येतो आणि या सेलमध्ये मोठ्या डिस्काउंटमध्ये लोक वस्तू खरेदी करतात. त्यामुळे हा सेल कधी येणार आहे याची लोक आतुरतेने वाट पाहत असतात. दोन्ही साईटच्या ऑफिशियल ॲपवर आणि वेबसाईटवर तारीख तुम्ही पाहू शकता. तर नवरात्री सणाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच 23 सप्टेंबरपासून हा सेल सुरू होणार आहे. तर ज्या लोकांनी फ्लिपकार्ट साईटवर ब्लॅक मेंबरशिप आणि प्लस मेंबरशिप घेतली आहे आणि ॲमेझॉन साईटवर ज्या लोकांनी प्राईम मेंबरशिप घेतली आहे, अशांना एक दिवस आधीच म्हणजेच 22 सप्टेंबरपासून हा सेल दोन्ही साईटवर लाईव्ह पाहायला मिळणार आहे. बँक ऑफरमध्ये फ्लिपकार्टवर ICICI आणि ॲक्सिस बँकेच्या क्रेडिट कार्डवर 10% तत्काळ सवलत, सोबतच ॲक्सिस बँक फ्लिपकार्ट डेबिट कार्डवर 5% कॅशबॅक पाहायला मिळणार आहे. तर ॲमेझॉनवर SBI बँकेच्या क्रेडिट आणि डेबिट कार्डवर 10% तत्काळ सवलत देण्यात आली आहे. या सेलमध्ये नवीन फोन घेणाऱ्यांना iPhone 16 series, Samsung S24 series, Google Pixel 9 series अशा पद्धतीने बरेच स्मार्टफोन मोठ्या डिस्काउंटमध्ये पाहायला मिळणार आहेत. सोबतच smart TV, tablet, laptop, smart watch, कपडे, फ्रीज, वॉशिंग मशीन अशा वस्तू डिस्काउंटमध्ये तुम्ही खरेदी करू शकता.